नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. लातूर जिल्ह्याचे नवे पोलीस अधीक्षक म्हणून अमोल तांबे यांनी आज सोमवारी आपला पदभार स्वीकारला. नव्या पोलीस अधीक्षकांचे पोलीस प्रशासनाकडून स्वागत करण्यात आले. मावळते पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांनी जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व त्यांना शुभेच्छा दिल्या. लातूर जिल्ह्याचे मावळते पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांची पुणे येथे बदली झाली आहे. लातूर जिल्ह्यात खूप समाधानकारक काम करता आले. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, नागरिक, जिल्हा पोलीस दलातील अधिकारी, अंमलदारांनी भरपूर सहकार्य केल्याबद्दल त्यांनी आपल्या निरोप समारंभात समाधान व्यक्त केले. लातूर जिल्ह्यात खूप चांगला अनुभव मिळाला, खूप काही शिकता आले, याबद्दल सोमय्या मुंडे यांनी आवर्जून उल्लेख केला. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीने नूतन पोलीस अधीक्षकांचे स्वागत व मावळत्या पोलीस अधीक्षकांना निरोपाचा कार्यक्रम पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या मीटिंग हॉलमध्ये झाला. अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, पोलीस उपाधीक्षक गजानन भातलवंडे यांच्यासह लातूर जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, ठाणे अंमलदार, पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी यावेळी उपस्थित होते. लातूरकरांच्या सहकार्यामुळे अनेक चांगले उपक्रम लातूर जिल्ह्यात राबविता आले. पोलीस दलातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आपल्याला चांगले सहकार्य दिले. जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था, गुन्हेगारी कारवाया यावर वचक ठेवता आला. याबद्दल सोमय्या मुंडे यांनी समाधान व्यक्त केले. Ratnapur news, Latur.